विधानसभा हे राज्याचं सर्वोच्च सभागृह असतं. सभागृह म्हणजे राज्याची लोकशाहीची प्रतिष्ठा असते आणि ही प्रतिष्ठा जपण्याचे पूर्ण अधिकार विधानसभेच्या अध्यक्षाकडे असतात. म्हणून विधानसभा अध्यक्ष सभागृहाच्या आणि सभागृहाच्या सदस्यांची प्रतिष्ठा जपणे ही जबाबदारी सांभाळत असताना जर एखादा सदस्य सभागृहाच्या नियमाच्या बाहेर जाऊन गैरवर्तन करत असेल तर अशा वेळेला त्या संबंधित सदस्याविरुद्ध संबंधित अधिकारी कार्यवाही करू शकतात.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
ते अधिकारी कारवाई काय काय करू शकतात? सभागृहाच्या सदस्याला निलंबित करणे, सभागृहाच्या सदस्याला बडतर्फ करणे, अपात्र ठरवणे, काही दिवसासाठी दंडात्मक कार्यवाही अंमलात आणणे किंवा मतदानाचा अधिकार कमी करणे या संबंधित अधिकाराची कारवाई करू शकतात. तर काही वेळेला उपस्थित राहता येईल परंतु बोलण्याचा अधिकार नाही. अशा प्रकारची कार्यवाही करण्याचे अधिकार पीठासीन अधिकाऱ्याकडे आहेत आणि हे घटनात्मक आणि राज्याच्या विधानसभेच्या कायद्याने केलेल्या अधिकाराच्या आत ही कारवाई होत असते.